नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024 ऐन रंगात आलेली आहे, परंतु वेगवेगळे सर्वे आणि यांनी दिलेली आकडेवारी महाराष्ट्रामध्ये विचका करते. खरं तर वेगवेगळ्या सर्वेंमध्ये काही सर्वेंमध्ये महायुती विजयी होणार तर काही सर्वेंमध्ये महाविकास आघाडी विजयी होणार अशी शक्यता वर्तवण्यात येते. परंतु ज्या सर्वेंवरती विश्वास ठेवता यावा असे सर्वे किंवा जनमत सध्या तरी भाजपच्या विरोधात आहे हे प्रत्येकजण महाराष्ट्रातला व्यक्ती मान्य करतोय. कुठेतरी महायुतीतील नेते आणि कार्यकर्ते देखील महाविकास आघाडीच्या बाजूने जनमत तयार होतंय हे मान्य करत आहे. परंतु खरंच महाविकास आघाडीच्या बाजूनी म्हणजेच काँग्रेसच्या बाजूनी जनमत आहे का, की जनमत हे भाजपच्या विरोधात आहे? नेमकं घडतंय काय महाराष्ट्रामध्ये समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की महाराष्ट्राचं जनमत नेमकं कुणाच्या बाजूने आहे की कुणाच्या तरी विरोधात आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट मुद्देसूद लक्षात येईल. तर मित्रांनो, सुरू करूया. सध्या महायुती म्हणजे भाजप, त्यांच्यासोबत एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असे तीन जण मिळून आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि त्यासोबत उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आहे. खरं तर या दोन लोकांमध्ये महत्त्वाची लढत या महाराष्ट्रामध्ये होईल हे प्रत्येक सर्वे सांगतोय. खरं तर हे सोडून वंचित बहुजन आघाडी आहे, त्यानंतर तिसरी आघाडी आहे आणि त्यानंतर मनसे आणि MIM हे मुख्य पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात आहे. या व्यतिरिक्त अजून काही छोटे मोठे पक्ष सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आणि त्यानंतर आहेत सगळ्यात मोठा आकडा असलेले अपक्ष. मग यामध्ये महायुती विजयी होणार की महाविकास आघाडी विजयी होणार? तर जनमत असं आहे की त्यांना असं म्हणायचं आहे की महाविकास आघाडी ही विजयी होणार. पण महाविकास आघाडी विजयी होताना खरंच काँग्रेस खूप चांगली आहे म्हणून लोक मतदान करतील का? शरद पवारांवरती महाराष्ट्राचा खूप विश्वास आहे म्हणून लोक मतदान करतील का? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल लोकांना खूप पॉझिटिव्ह वाटतं म्हणून ते मतदान करतील का, की ते महायुतीच्या विरोधात मतदान करतील? हे अत्यंत महत्त्वाचं ठरत आहे. नीट समजून घ्या, महायुतीमध्ये भाजप, आता भाजपचे मागच्या 10 वर्षातील जर आपण वागणं आणि राजकारण आणि समाजकारण जर बघितलं तर ते कुठेतरी फुटीरतावादी, कुठेतरी धार्मिक आणि कुठेतरी आंदोलनं चिरडणारं आहे हे आपल्याला लक्षात येतं. म्हणजे आपण अगदी मोदी सरकारपासून बघितलं तर महाराष्ट्राच्या सरकारपर्यंत मोदी सरकार विरुद्ध वेगवेगळे आंदोलनं झाले. शेतकऱ्यांचं त्यातल्या त्यात खूप मोठं आंदोलन दिल्लीत झालं आणि हे आंदोलन चिरडण्यासाठी भाजपने पुरेपूर प्रयत्न केला. हे महाराष्ट्राने बघितलंय, देशाने बघितलंय. सेम वे महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपने वेगवेगळ्या समाजाचे आंदोलनं हे चिरडण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या समाजाच्या आंदोलनांना डिव्हाइड करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या आंदोलनांच्या मागण्या समजून घेण्याऐवजी ते आंदोलनं फुटतील कसे याची जास्त काळजी घेतली. म्हणजे एकूणच काय तर भाजप हा फोडाफोडी करणारा, मग फोडाफोडी राजकारणातली असो की समाजकारणातली असो, ते करणार ही इमेज भाजपची महाराष्ट्रभर गेलेली आहे. एकूणच काय सामाजिक आंदोलन असेल तरी त्याच्यामध्ये दुही निर्माण करणे किंवा राजकीय पक्ष असेल तरी त्यामध्ये फोडाफोडी करत दुही निर्माण करणे हा भाजपचा स्वभाव महाराष्ट्राला कळाला. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आहेत, तर एकनाथ शिंदे यांनी खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी करत, बंडखोरी करत भाजपला जाऊन मिळालेले आहे आणि त्यामुळे कुठेतरी भाजपने शिवसेना फोडली हे जितकं खरं आहे तितकंच एकनाथ शिंदे हे बंडखोर आहेत, गद्दार आहेत असा नॅरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये सेट झाला. त्याच्या पुढे जाऊन अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली. आता खरं तर पक्ष फोडणे हे महाराष्ट्रामध्ये मोठं पाप नाही आहे, कारण याचे भीष्म पितामह जसं देवेंद्र फडणवीस म्हणतात त्या शरद पवारच आहेत. शरद पवारांनी वेगवेगळे पक्ष फोडलेले आहेत, वेगवेगळे घरं फोडलेले आहेत. त्यामुळे शरद पवार आज जे बोलतायत पक्ष फोडला, घर फोडलं, याला फारसं महत्त्व या महाराष्ट्रात नाही आहे, कारण याची सुरुवात त्यांच्या बाजूने झालेली आहे. त्यामुळे जरी पक्षफोडी वगैरे हे सगळं जरी झालं तरी या आधी जे पक्ष फुटत होते त्यामध्ये काही लोक बाजूला यायचे, दुसऱ्या पक्षात जायचे किंवा एक स्वतंत्र गट स्थापन करायचे. इथे मात्र अख्खा पक्षच आणला गेलेला आहे आणि जे महाराष्ट्रालाच नव्हे देशाला पूर्णपणे नवीन आहे. म्हणजे एकूणच काय तर महायुतीमध्ये या सगळ्या गोष्टी असल्यामुळे कुठेतरी महायुतीच्या विरोधामध्ये जनमत आहे. मग ते महाविकास आघाडीच्या बाजूने आहे का, तर मुळीच नाही. खरं तर महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचे शरद पवार किंवा सध्या त्यांच्यासोबत गेलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा इतिहास जर आपण बघितला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काळ सत्ता भोगलेली आहे ती काँग्रेसने आणि राष्ट्रवादी किंवा शरद पवारांनी. कारण शरद पवारांची राष्ट्रवादी जरी नवीन असली तरी ते पहिले काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर त्यांनी पुलोदचा प्रयोग केला, परत काँग्रेसमध्ये गेले, परत बाहेर निघून राष्ट्रवादी काढली, त्यानंतर काँग्रेसला विरोध केला, सोनिया गांधींना विरोध केला. एकूणच काय तर शरद पवारांबद्दलही फार विश्वासार्हता या महाराष्ट्रात आहे का? तर तसंही वातावरण नाही. काँग्रेस काही जनतेला देणारी आहे का? तर तेही वातावरण नाही. मग नेमकं काय झालंय? तर महायुतीच्या विरोधात काही मुद्दे आहेत आणि त्यामुळे त्यांना मतदान नाही करायचे हा फायदा महाविकास आघाडीला आहे, हे 100% खरं. मग ते मुद्दे आपण एक एक करून समजून घेऊ. सगळ्यात पहिला मुद्दा शेतकऱ्यांचा. खरं तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. त्यातल्या त्यात विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. पश्चिम महाराष्ट्रामधील काही नेत्यांनी आपापल्या भागामध्ये विकास कामं केली, पाणी आणलं आणि त्या लोकांना समृद्ध केलं. परंतु मराठवाडा आणि विदर्भ या दोन्हीही बाबतीमध्ये नेते असतील किंवा पाऊस असेल, या दोन्हीही बाबतीमध्ये मराठवाड्यात आणि विदर्भात दुष्काळ आहे. खरं तर काही निवडक नावं जर सोडली तर मराठवाडा आणि विदर्भाला काही चांगलं नेतृत्व या भागाला देणारं नेतृत्व मिळालं असेल, म्हणजे शंकरराव चव्हाण असतील, अशोक चव्हाण असतील, शिवराज पाटील चाकूरकर असतील, विलासराव देशमुख असतील, असे चांगलं नेतृत्व मराठवाड्याला मिळालं नाही का? तर 100% मिळालं. म्हणजे हे झाले काँग्रेसचे गोपीनाथ मुंडे साहेब असतील, प्रमोद महाजन असतील, किंवा विदर्भालाही अगदी आत्ता नितीन गडकरी असतील, फडणवीस असतील आणि यांच्या आधीही म्हणजे मुत्तेमवार वगैरे बरेच वेगवेगळी मंडळी होती जी प्राबल्य असणारी मंडळी होती, परंतु यांनी आपापल्या भागासाठी फार काही केलेलं नाही आहे. त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भ हा दोन्हीही बाजूनी दुष्काळीत आहे, नेत्यांच्या मानसिकतेमुळे पण आणि वरुण राजामुळे पण. मग त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात विदर्भात मराठवाड्यामध्ये अत्यंत बिकट आहे. सगळ्यात जास्त आत्महत्या होणारं राज्य देशामधलं हे महाराष्ट्र राज्य आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त बेरोजगारी असणारं राज्य महाराष्ट्र राज्य आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या महाराष्ट्रात काही मिळणार आहे की नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. बरं, शेतकरी तुमच्याकडे भीक मागायला येतो का? तर मुळीच नाही. वारंवार निवडणुका आल्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना वीज बिल माफ या दोन गोष्टी मागील 15-20 वर्षांमध्ये आपण ऐकतोय. परंतु शेतकऱ्यांना ह्या तुमच्या फुकट्या योजनांची गरज खरं तर नाही आहे. शेतकऱ्यांना काय पाहिजे? हमी भाव पाहिजे. परंतु त्याबद्दल ना महायुती बोलते ना महाविकास आघाडी बोलते. शेतकऱ्यांना काय पाहिजे? तर योग्य वेळी वीज उपलब्ध पाहिजे. ती फुकट नको आहे, पण वीज उपलब्ध करून द्या. तुम्ही कुठे दिवसा लाईट देतात, कुठे रात्री देतात, त्या शेतकऱ्यांचं सगळं आयुष्य डिस्टर्ब करण्याचा प्रकार यामध्ये होतो. रात्री अपरात्री शेतामध्ये काम करत असताना कित्येक लोकांचे ॲक्सिडेंट होतात.
रात्री अपरात्री वेगवेगळे प्राणी त्यांची भीती असते, साप विंचवांची भीती असते आणि त्यामुळे शेतकरी अत्यंत त्रस्त आहे. मुळात तुम्ही हमी भाव देत नाहीये, मुळात तुम्ही योग्य वीज देत नाहीये आणि यावरतून तुम्ही शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या योजना आणत असताना त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार करताय. ही शेतकऱ्यांची मुख्य अडचण आहे. शेतकऱ्यांना खतं महाग, शेतकऱ्यांना औषधं महाग, शेतकऱ्यांना बियाणं महाग आणि हे महाग घेऊनही त्याच्यामध्ये होणारी फसवणूक, याकडे शासनाचं लक्षच नाही आहे. आपण कित्येक वेळा न्यूजपेपरमधून बातम्या वाचतो की बियाणांमध्ये शेतकऱ्यांची मोठी फसवणूक होते, बोगस बियाणं महाराष्ट्रामध्ये विकल्या जातं, बोगस खतं महाराष्ट्रामध्ये विकल्या जातात आणि यामुळे खरा शेतकरी त्रस्त आहे. परंतु याकडे महायुती असो की महाविकास आघाडी असो यांचं मुळीच लक्ष नाही आहे. ही शेतकऱ्यांची अडचण आहे. मग अर्थातच सध्या सरकार कोणाचं आहे तर महायुतीचं. का आणलं होतं तर काँग्रेस राष्ट्रवादी आपल्या कामाची नाही म्हणून भाजप आणि शिवसेनेला या महाराष्ट्राने प्रेम दिलं, सत्ता दिली आणि त्याचा फायदा या लोकांना व्हावा असं वातावरण होतं. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये बोगस राजकारण, फोडाफोडीचं राजकारण आणि आरोप प्रत्यारोप यापेक्षा वेगळं शेतकऱ्यांच्या पदरात काहीही पडलं नाही. त्यामुळे भाजपच्या म्हणजे महायुतीच्या विरोधात खरं तर जनमत आहे, काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीच्या बाजूनी हे जनमत नाही आहे. कारण गेली 10 वर्ष आम्ही तुम्हाला सत्ता दिली, परंतु तुम्ही मागच्या 70 वर्षाचंच रडगाणं आजही गातायत. हे खरं तर लोकांचं मूळ दुखणं आहे, परंतु या लोकांना हे समजून घ्यायचं नाही आहे. कारण या लोकांनी ठरवलंय कुणाला तरी मतदान करावं लागेल ना, मग ऐन वेळेला जात धर्म याचे खुळखुळे घेऊन येऊ आणि त्याच्या नावावरती निवडणूक लढू. संख्याबळ, फोडाफोडी, मतविभाजन आणि एकगठ्ठा मतदान याच्या बळावरती राजकारण चाललंय. राजकारण शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना, शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल, विकासाच्या योजना, तरुणांना शिक्षण कसं मिळेल, महिलांची सुरक्षा कशी होईल, महिलांचं स्वावलंबित्व कसं निर्माण करता येईल, महाराष्ट्राचा स्वाभिमान कसा जागवता येईल, शिवरायांचा इतिहास कसा मोठा करता येईल, शिवरायांचे किल्ले कसे जपता येईल, यावर महाराष्ट्राचं राजकारण नाही चालू आहे. महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे मतविभाजन, मतमतांतर, आरोप प्रत्यारोप, फोडाफोडी, ED, CBI, याच्या पक्षातला त्याच्या पक्षात, त्याच्या पक्षातला याच्या पक्षात, यावरती राजकारण चालू आहे. हे खरं जनतेचं दुखणं आहे आणि त्यामुळे मागचे 10 वर्ष महायुतीला जनमत दिलंय, जनकौल दिलेला आहे, म्हणून त्याच्या विरोधात वातावरण आहे. आता शेतकऱ्यांचं झालं, दुसरी बाजू आहे तरुणांची. महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित तरुणांची मोठी फौज या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तुम्ही त्यांना काय देताय?
त्यांना नोकरी देतायत का तर नाही, त्यांना उद्योगधंदे देतायत का तर नाही, त्यांना कुठलं उद्योगधंद्याबद्दल नोकरीबद्दलचं आश्वासन देतायत का तर नाही. त्याच्या बदल्यात तुम्ही देतायत त्यांना 4000 रुपये आणि 10,000 रुपये. मुळात महाविकास आघाडी महायुतीच्या सगळ्या नेत्यांना माझं आव्हान आहे की तुमच्या मुलांना एक महिना 4000 रुपये 10,000 रुपयामध्ये काढायला सांगा. एक महिन्याचं आयुष्य 10,000 रुपयामध्ये किंवा 4000 रुपयांमध्ये कसं जगता येतं हे एकदा महाराष्ट्राला दाखवून द्या. दोन्हींनाही माझं आव्हान आहे, परंतु हे यांना करायचं नाहीये. तरुणांच्या हाती रोजगार द्यायचा नाहीये, तरुणांना उद्योजक बनवायचं नाहीये, तरुणांना स्वावलंबित्व बनवायचं नाहीये, तर तरुणांना यांना फक्त अपंगत्व आणून स्वतःच्या मागे फिरवायचं आहे. आणि हेच आपण जर दोघांचे जाहीरनामे वाचले तर दोघांच्या जाहीरनाम्यात काय आहे? एक जण 10,000 सांगेल, दुसरा 4,000 सांगेल. पण त्याच्याऐवजी या लोकांना आपण कसं कामाला लावू शकतो, एवढी युवा शक्ती आपण कशी वापरू शकतो, याबद्दल या दोघांकडेही कुठल्याही योजना नाही आजच्या परिस्थितीत तरी. आणि हे खरं तरुणांचं दुखणं आहे. तरुणांना महायुतीच्या विरोधात आणि महाविकास आघाडीच्या बाजूनी जाण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. तरुणांना इंटरेस्ट आहे आमचं आयुष्य कसं घडेल. या तरुणांच्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आव असून उभा आहे, यांचे लग्न होतील की नाही. तुम्ही खिल्ली उडवता सभांमध्ये, तुम्ही सभांमध्ये सांगतात आम्ही लग्न लावून देऊ, अरे हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे या तरुणांच्या हातामध्ये रोजगार आणि उद्योग देण्याची योजना जर तुमच्याकडे नसेल तर मागील 10 वर्षामध्ये तरुणांनी जे भाजपला प्रेम दिलं त्या प्रेमाच्या विरुद्ध व्यक्त झालेला रोष आहे. हे जनमत काँग्रेसच्या बाजूनी नव्हे तर भाजपच्या विरोधात आहे. हे खरं तर आपण समजून घ्यायला पाहिजे. तिसरी गोष्ट आपण बघू महिलांबद्दलची. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली, 1500 रुपये पर महिना देऊ सांगितलं. मग त्याच्यावरती काँग्रेसने, राष्ट्रवादीनी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी टीका केली. नंतरच्या काळात लक्षात आलं की महिलांना हे पैसे घेणं खूप आवडतंय. मग यांनी यांच्या जाहीरनाम्यात सांगितलं आम्ही 3000 रुपये देऊन महालक्ष्मी योजना आणू. फक्त योजनेचं नाव बदललं आणि पैसे बदलले, परंतु मुळामध्ये महिलांचे प्रश्न हे महिन्याला तुम्ही 1500 देता की 3000 देता हे नाहीच आहेत. महिलांचा सगळ्यात पहिला प्रश्न आहे की घराच्या बाहेर आम्हाला सुरक्षितता मिळणार का नाही.
जर 4 वर्षांच्या 3 वर्षांच्या चिमुरड्यांवरती अत्याचार होतो, 70 वर्षाच्या म्हातारीवरती बलात्कार होतो, तर या महाराष्ट्रातल्या महिलांना सुरक्षितता सगळ्यात पहिले हवी आहे. तुमचे 1,500 आणि 3,000 आम्हाला नको आहे. खरं तर महिन्याला त्याहून कित्येक पटीने कमवण्याची ताकद या महाराष्ट्राच्या महिलांमध्ये आहे. हा महाराष्ट्र जिजाऊंनी पुण्यवान केलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुले जन्माला आलेले आहे. या महाराष्ट्रामध्ये रमाबाई आंबेडकर जन्माला आलेले आहे. या महाराष्ट्राला तुमच्या 1,500 3,000वर जगणाऱ्या महिला करायच्या नाहीयेत. महिलांना इथे पाहिजे सुरक्षितता, ती तुम्ही देऊ शकत नाही. वेगवेगळ्या वेळी अत्याचार, आरोप, बलात्कार या सगळ्या गोष्टी झाल्या की तुम्ही एकमेकांवरती चिखलफेक करतात. भाजपवाले यांना शिव्या देतात, ते यांना शिव्या देतात. निर्लज्जपणाचा कळस तर हा आहे की भाजपच्या काळामध्ये जर काही घडलं तर ते उलट प्रश्न विचारतात, तुमच्या काळात घडलं नव्हतं का? आमचं दुखणं हे आहे. तुम्ही काय करताय हे सांगा. जुन्या लोकांमध्ये काय झालेलं होतं हे ऐकायचं नव्हतं म्हणून तर तुम्हाला निवडून दिलेलं होतं. मग 10 वर्षामध्ये आपण काय केलं यावर बोलण्याऐवजी 70 वर्षात इतरांनी काय केलं हे आपण बोलतात आणि म्हणून जनमत आपल्या विरोधात आहे. महिलांचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे त्यांचा स्वाभिमान. वेगवेगळ्या घरांमध्ये महिलांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो. महिलांवरती घराच्या बाहेर पडल्यावरती अन्याय आणि अत्याचार होतो. महिलांचं शिक्षण मध्येच थांबवलं जातं. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही. महिलांना पुरुषांच्या बरोबरीने वेतन दिल्या जात नाही. महिलांना बाहेर काम करत असताना पुरुषांच्या बरोबरीने महत्त्व दिल्या जात नाही. महिलांना नेहमी अपमानाला सहन करावं लागतं आणि मुळात कुठल्याही ऑफिसेसमध्ये महिलांसाठी वेगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाही. आज 70-72 वर्षांनंतर सुद्धा महिलांना जर घराच्या बाहेर असताना वॉशरूमला जायचं असेल तर जर प्रश्न पडतो तर या देशामध्ये महिलांची अवस्था किती वाईट आहे हे तुम्हाला लक्षात येईल. मग या प्रश्नांवरती तुम्ही बोलत नाहीये. तुम्ही बोलताय 1,500 पाहिजे का 3,000 पाहिजे. तुम्ही सुरक्षिततेबद्दल बोलत नाही, तुम्ही रोजगाराबद्दल बोलत नाही, तुम्ही स्वावलंबित्वाबद्दल बोलत नाही आणि तुम्ही महिलांना दिल्या जाणाऱ्या सुविधांबद्दल आणि महिलांच्या होणाऱ्या अपमानाबद्दल बोलत नाही.
महिलांचे किती उमेदवार आपण निवडून आणतात, महिलांना किती तुम्ही मंत्रिपद देतात आणि या महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री कधी होणार आहे की नाही याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. हे खरं तर दुखणं आहे महाराष्ट्रातील महिलांचं. तुमच्या 1,500 आणि 3,000 ते पडलेल्या नाही आहेत आणि म्हणून महायुतीच्या विरोधात जनमत आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने नाही. कारण 10 वर्षापूर्वी महिलांची परिस्थिती याहून बिकट होती, हेही तितकंच खरं आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न जर आपण बघितला तर तो आहे महाराष्ट्रामध्ये आणल्या जाणारा भयंकर जातीयवाद आणि धर्मवाद. देशाचे पंतप्रधान येऊन जर एक है तो सेफ हे सांगत असतील, मग जर आमची सेफ्टी जर आम्ही एकत्र आल्याने असेल तर तुम्हाला निवडून तरी का द्यायचं हे तरी सांगा. जर आम्ही एक राहिल्याने आम्ही जर सेफ राहणार असेल तर तुम्हाला पंतप्रधान करण्याचा फायदा काय, तुमच्या पक्षाला निवडून देण्याचा फायदा काय, हे आम्हाला कळालं पाहिजे. ज्या मुस्लिमांच्या विरोधामध्ये आपण धोरणं राबवतात त्या मुस्लिमांच्या बाजूनी काँग्रेस आहे. आम्हाला मुस्लिम धार्जिनं काँग्रेसही नको आणि हिंदू धार्जिनं भाजपही नको. आम्हाला धर्मनिरपेक्ष लोकशाही. या देशामध्ये प्रत्येकाला आपापला धर्म जपण्याचा, आपापला धर्म व्यक्त करण्याचा स्वातंत्र्य आम्हाला हवं आहे आणि आपापल्या पद्धतीने जगण्याचं स्वातंत्र्य खरं तर हवं आहे. हिंदू धार्जिनं किंवा मुस्लिम धार्जिनं यापैकी आम्हाला कुणीही नको आहे, हे इथल्या तरुणांना वाटतं. परंतु जातीच्या नावावरती ध्रुवीकरण करणे, धर्माच्या नावावरती ध्रुवीकरण करणे, मग काँग्रेसनी मुस्लिमांच्या बाजूनी बोलणे, मग भाजपनी त्यांच्या विरोधात बोलणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणल्यामुळे दोघांच्याही विरुद्ध खरं तर जनमत आहे. परंतु सध्या सत्ता कोणाची आहे? महायुतीची, म्हणून त्याच्या विरोधात मतदान आहे. याच्यानंतर जर आपण नीट विचार केला तर या सगळ्या गोष्टींमध्ये विकास, डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर याबद्दल कुणीही बोलायला तयार नाही. ना शेतकरी महत्त्वाचे, ना तरुण महत्त्वाचे, ना महिला महत्त्वाच्या. तुम्हाला महत्त्वाचं काय आहे? जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण. आणि या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला नकोय. महाराष्ट्राला हवी आहे लोकशाही, महाराष्ट्राला हवं आहे धर्मनिरपेक्ष राज्य, महाराष्ट्राला हवा आहे मोकळा श्वास, महाराष्ट्राला हवी आहे सुरक्षितता आणि महाराष्ट्राला फोडाफोडीचं राजकारण, ED CBI वालं राजकारण, या सगळ्या गोष्टींचा वैताग आलेला आहे. आणि म्हणून महायुतीच्या विरोधामध्ये जनमत तयार झालंय. ते जनमत काँग्रेसच्या फायद्याचं जरी ठरत असेल तरी काँग्रेसवरती विशेष महाराष्ट्राचं प्रेम जडलंय का, तर अशी सध्या तरी परिस्थिती नाही. येणाऱ्या काळामध्ये काय असेल ते आज आम्ही सांगत नाही.
एकूणच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल, जर खरंच जनमत महाराष्ट्राचं मी सांगतोय त्या पद्धतीने असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर या चॅनलला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.